समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
जो पक्ष आम्हाला उमेदवारी देईल त्या पक्षाच्या मागे माळी समाज उभा राहील, अन्यथा त्या पक्षावरती ज्या पक्षाने माळी समाजाला प्रतिनिधित्व दिलं नाही त्या पक्षावर आमचा माळी समाज बहिष्कार सुद्धा घालू शकतो.
कॉन्फरन्सचं महत्त्व.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. माळी समाजाचा जो राजकीय टक्का घसरत चाललेला आहे तो राजकीय टक्का वाढावा. जे 43 विधानसभा महाराष्ट्रातल्या आहे तिथे माळी बहुल आणि तिथे माळी समाजाच्या उमेदवाराला तिकीट मिळाली तर तो हमखास निवडून येऊ शकतो. अशा ठिकाणी सर्वच पक्षाच्या राजकीय नेत्यांनी माळी समाजाच्या उमेदवाराचा विचार करावा आणि माळी समाजाच्या व्यक्तीला तिकीट मिळाल्यानंतर तो निवडून कसा यावा याकरता ही हक्क परिषद आम्ही या ठिकाणी आयोजित केली होती. आज या हक्क परिषदमध्ये सर्वांनी आपापल्या जिल्ह्याचं नियोजन या ठिकाणी दिलेलं आहे. सोबतच काही ठराव देखील या हक्क परिषदेमध्ये मांडण्यात आले. त्यातला पहिला ठराव असा होता की गेल्या 10 वर्षामध्ये विधान परिषदेमध्ये माळी समाजाला प्रतिनिधित्व देण्यात आलेलं नाही, त्यामुळे येणाऱ्या ज्या 11 जागा आहेत त्या 11 जागेमध्ये माळी समाजाला प्रतिनिधित्व देण्यात यावं अशा प्रकारचा ठराव या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर येणाऱ्या विधान परिषदेमध्ये ज्या ज्या पक्षामध्ये जे जे राजकीय कार्यकर्ते काम करतात 43 विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांना प्रतिनिधित्व देण्यात यावं आणि समाज म्हणून जो राजकीय पक्ष माळी समाजाला सर्वात जास्त उमेदवारी देईल, जास्त प्रतिनिधित्व देईल, त्याच्या मागे माळी समाज उभा राहील अशा प्रकारचे दोन ठराव या ठिकाणी या हक्क परिषदेमध्ये करण्यात आले.
आज माळी भवन येथे संपूर्ण महाराष्ट्रातून माळी समाजाचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. महाराष्ट्र माळी हक्क परिषद या ठिकाणी घेण्यात आलेली असून या ठिकाणी त्या माळी परिषदेचं समन्वयकचं काम माळी महासंघ महाराष्ट्र राज्य यांनी स्वीकारलेलं होतं. या ठिकाणी मुख्य संयोजक म्हणून मी काम केलं आणि या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून माळी समाजाचे प्रतिनिधी उपस्थित झालेले आहे. पुण्यापासून सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, परतूर, जालना, चंद्रपूर नव्हे तर पूर्ण कोकणातनं सुद्धा या ठिकाणी प्रतिनिधी आलेले आहेत. आमच्या माळी महासंघाची म्हणजेच महाराष्ट्र माळी हक्क परिषदेची एकच मागणी आहे की सर्व राजकीय पक्षांनी आमच्या माळी समाजाला या विधान सभेसाठी उमेदवारी द्यावी. जो पक्ष आम्हाला उमेदवारी देईल त्या पक्षाच्या मागे माळी समाज उभा राहील, अन्यथा त्या पक्षावरती ज्या पक्षाने माळी समाजाला प्रतिनिधित्व दिलं नाही त्या पक्षावर आमचा माळी समाज बहिष्कार सुद्धा घालू शकतो. किंवा ज्या ठिकाणी आमची विनर सीट असेल त्या ठिकाणी जर पक्षांनी आम्हाला योग्य न्याय दिला नाही तर त्या ठिकाणी आमची संघटना अपक्ष उमेदवार सुद्धा या ठिकाणी उभी करू शकते. पुढची माहिती आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय तिके साहेब देतील.
एक मिनिट, एक मिनिट सर, नेमकं आपण सध्या कोणता पक्ष अपेक्षित करताय बघ?
आम्ही सर्वच पक्षांकडनं अपेक्षा आहे, त्याचबरोबर भाजप आहे, आय काँग्रेस आहे, म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती दोघांकडनं आम्हाला अपेक्षित आहे. ज्या ठिकाणी आमचे विनर उमेदवार असतील माळी समाजाचे त्यांच्याकडनं आम्ही या अपेक्षा करतो.
सध्या कोणाशी बोलणं वगैरे झालं का या विषयावर आपलं?
नाही, या ठिकाणी आमची त्या निमित्ताने एक समिती गठीत होणार आहे आणि ती समिती विविध पक्षांच्या समितीकडे ज्यांची पक्ष तिकीट वाटप समिती आहे त्यांची भेट घेणार आहे आणि आमची बाजू भक्कमपणे मांडणार आहे.
म्हणजे पुन्हा एक तुमची एक पुन्हा बैठक होईल.
पुन्हा बैठक होईल, त्याच्यात एक समिती गठीत होईल आणि ती समिती सर्व पक्षांकडे आपली मागणी करणार आहे की आमचा या मतदारसंघात आमचा विनर उमेदवार या ठिकाणी हा आहे आणि त्याला आपल्या पक्षातर्फे तिकीट देण्यात येईल. 16 उमेदवारांनी सर्व पक्षाच्या भाजपा, I Congress, Rashtrawadi, Ubatha या सर्व पक्षांच्या 16 उमेदवारांनी आमच्याकडे उमेदवारी मागणी केलेली आहे आणि आम्ही या उमेदवारांसाठी आमची समिती सर्व पक्षांकडे पाठपुरावा करणार आहे.
या हक्क पक्ष म्हणजे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं काय म्हणणं पडलं या विषयावरती?
त्यांचं हेच म्हणणं पडलं की माळी समाज हा एकजूट झालेला असून आता या सर्व पक्षांना माळी समाजाला न्याय दिल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. हे सर्वानुमते सर्वांचा हाच सूर निघाला की माळी समाजाला न्याय देणं हे सर्व पक्षांचं काम आहे. आतापर्यंत कोणत्याही पक्षाने माळी समाजाला गृहीत धरू नये, त्यांना राजकीय हिस्सा द्यावा, ही सर्व माळी समाजाची मागणी.
समाजात तरुण कसे उभे राहतील मग? ह्या समजा उमेदवार ठरवलं आपण तर कसे चेहरे समोर येतील?
या ठिकाणी असे भरपूर चेहरे आहेत की जे कधीपासून या ठिकाणी उमेदवारी करत आहे, जे ते नगरपालिकेचे नगराध्यक्ष राहिलेले आहे, ज्यांनी यापूर्वी निवडणुका थोड्याशा मताने, थोड्याशा फरकाने ते हरलेले आहे किंवा माळी समाजामुळे माळी समाजाचा उमेदवार ठाकला जाऊन ते हरलेले आहे, असे उमेदवारांमध्ये सर्वांमध्ये एकजूट झाली असून आता जिथे माळी समाजाचा उमेदवार असेल तो पूर्ण ताकदीने समाज त्याच्या पाठीशी उभा राहणार आहे.
जय ज्योती.
जी बैठक झाली, चिंतन बैठक, यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा ठरवण्यात आला की महाराष्ट्रामध्ये जे 6 विभाग आहेत त्या विभागामध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या चिंतन बैठका घेण्यात येईल आणि त्यानंतर जिल्हा स्तरावर सुद्धा अशाच बैठका घेऊन जी कार्यवाही आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे, जे ठराव पास केलेले आहे, त्या ठरावावर सुद्धा अशाच प्रकारचा विचार होऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या प्रकारचे काम, ह्या प्रकारची कारवाई माळी महासंघ करेल अशी मी या ठिकाणी आपल्याला माहिती देतो.
जय ज्योती.
एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माळी समाज किती आहे, आपण काय ताकद दाखवू शकतो?
साधारणतः माळी समाजाची जी संख्या आहे महाराष्ट्राची ती एक साधारणतः 11% संख्या आहे आणि आम्हाला अपेक्षित हे आहे की जे पक्ष आहे आणि आमचे जे सभासद आहे त्या पक्षाचे वेगवेगळ्या पक्षाचे या ठिकाणी आमचे सभासद आहे, प्रत्येक पक्षाने त्यांचा विचार करावा ही आमची अपेक्षा आहे.
गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे, नाद घुमू दे कमळ फुलू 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 दे. वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.